कोकणापासून सुरुवात सगळी झाली होती आणि आपण आत्ता जे सर्वाईव्ह करतोय because of महाराजांनी जे आपल्यासाठी केलं होतं त्यामुळं. सो सगळ्यात आधी मी अभिमन्यूला खूप अ, शुभेच्छा देतो आहे. आणि अभिमन्यू, तू के इलेवन केलं का? के इलेवन केलं ना? के इलेवन केलं का? हां, तो अभिमन्यू मला भेटला त्यावेळेस अ, अभिमन्यूची काही गोष्ट माहिती आहे तुम्हाला? हा अभिमन्यू नाही, महाभारतामधला. तर महाभारतामधला जो अभिमन्यू होता ना, त्यांना अर्ध शिक्षण घेतलं होतं चक्रव्यूहचं, ठीक आहे. त्यामुळे त्याला पुढे जाता नाही आलं आणि त्याची लाईफ कमी झाली होती. तर अ, मला वाटतं की असंच अभिमन्यू आधी अ, माझ्या जिममध्ये होता, मी बघितल्यावर ओळखलं त्याला. आणि सहसा मी कधी कोणाचा चेहरा विसरत नाही, नावं लक्षात ठेवणं पॉसिबल नसतं, पण चेहरा विसरणं पॉसिबल नाही. मी ऑलवेज चेहरा लक्षात ठेवतो. तर अभिमन्यूकडे आता जेव्हा मी ऐकलं त्यावेळी मला अ, म्हणजे कॉन्फिडन्स आला आणि समजलं की अभिमन्यू अर्ध्यात ही गोष्ट सोडणार नाही आहे, कारण अभिमन्यूने अर्ध ज्ञान घेतलेलं नाही आहे. अभिमन्यूने सर्टिफिकेशन कोर्स केला आहे की जेणेकरून त्याचं जे फिटनेसचं करिअर होतं, अर्धा तो माझ्या जिममध्ये शिकला आहे, वर्कआउट केला आहे आणि त्यानंतर त्यांना सर्टिफिकेशन केलं आहे. सो कंप्लीट अभिमन्यू तुमच्यासमोर इथं आहे आणि त्याची जिम समोरच आहे तुमच्या, सो फ्लेक्स फिटनेस. सो आजचा दिवस खूप चांगला आहे, म्हणजे खूप वर्षानंतर असा दिवस झाला आहे की प्रत्येकाचं रेझोल्युशन असतं की मी नवीन वर्षात जिम चालू करेन, नवीन वर्ष चुकला दिवस तर सोमवारी जिम चालू करेल, तो चुकला तर पुढच्या महिन्याच्या एक तारखेला जिम चालू करेल. तो आजचा जो दिवस आहे सगळ्यांनी बघितला असेल, आज दोन हजार चोवीसची सुरुवात आहे, आज सोमवार आहे आणि एक तारीख आहे. सो मला वाटतं की समोर जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांनी आज ॲडमिशन घेतलं पाहिजे, कारण असा योग परत कधी येत नाही आहे. आणि मी पण तुमच्यासमोर आहे. आणि त्यावर अजून एक सोन्याहून पिवळी गोष्ट म्हणजे आज कॉम्पिटिशन पण होते, तर एवढा सगळा योग कधीच येत नाही आहे. तो जेवढे लोक आज इथं आहेत त्या लोकांच्यासाठी हा अविस्मरणीय दिवस असेल जर त्या लोकांनी आजपासून जिम चालू केली तर. कारण मी जिम सुरुवात करताना माझ्याकडे काहीच साहित्य नव्हतं. माझ्यासमोर जजेस बसलेत, अं, चितळे सर आहेत. चितळे सर मला वाटतं चाळीस वर्ष तर तुम्ही जजिंग करताय आणि विजय माझा मित्र आहे, तुमच्यासमोर जे सर बसलेत, तर आम्ही एकत्र कॉम्पिटिशन केले बरेच. अं, तर विजयला काही गोष्टीमुळे पुढे जाता नाही आलं, सगळेच लोक लगीन नसतात, तर त्यांना काम पण बघायचं होतं. त्याची आता मोठी जिम आहे, सुरुवातीला ते जिम होती एक व्ही पॉवर म्हणून, व्ही पॉवर फिटनेस. आता विजयची खूप मोठी जिम आहे कोल्हापूरमध्ये शाहूपुरीत, है ना. सो प्रत्येकाचं काय की डेस्टिनी काय ठरली असतात. माझं लक चांगलं होतं, मी इंजिनिअरिंग केलं, मी इलेक्ट्रिकल डिप्लोमा केला कोल्हापूरमध्ये गारगोटीमध्ये, मी पी ईसाठी गेलो होतो पुण्यात, मी एअरोनॉटिकल इंजिनिअरिंग पण केलं आहे. सो ह्या गोष्टी केल्यानंतर मी फिटनेसमध्ये आलो. ज्यावेळेस विजय करायचा त्यावेळेस मी ज्युनियर होतो विजयला, बऱ्याच गोष्टी मी शिकलो त्याच्याकडून. अं, सुहासला ओळखत असाल तुम्ही, सुहास पण सिनियर होता आमचा. तर सर तर सगळ्यांना ओळखतात. किशोर सोनसुरकर होते, ते आमचे सिनियर होते. तर आम्ही सगळे एकत्रच सगळ्यांनी कॉम्पिटिशन केले आणि मला वाटतं की आपल्या वेळेस एवढ्या साहित्य नव्हतं आपल्या जिममध्ये. विभूषण पाटील सरांची एकच जिम होती, व्ही पी एस फिटनेस, तिथं आम्ही सगळ्यांनी वर्कआउट केलं आहे. तुमच्या सगळ्यांसाठी एकदम चांगल्या ठिकाणी एवढी चांगली जिम झाली आहे, तर मला वाटतं की ही संधी तुम्ही सोडली नाही पाहिजे. कारण आजकाल बरेच लोक रील्सच्या मागे असतात, इंस्टाग्रामच्या मागे असतात, सोशल मीडियावरती असतात. त्याच्यासाठी तुम्हाला सोर्स चांगला इकडे आहे, ॲटलिस्ट त्याच्यासाठी तर तुम्ही जिमला येऊ शकता. कारण आमचे पण व्हिडिओज त्यावरती असतात फिटनेसवरती, तर ॲटलिस्ट ते इंटेन्शन ठेवून या इकडं. ज्यावेळी तुम्ही जिममध्ये जाल ते इंटेन्शन बाजूला राहील. ज्यावेळी तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस चालू होतील आणि तुम्हाला समजेल की आपल्या बॉडीत बदल होतोय, त्यावेळी तुम्हाला इंटरेस्ट वाढेल. आणि त्यासाठी फक्त जिम नाही तर जिम कुणाची आहे, जिममध्ये कोण शिकवतात, जिमचा ओनर कोण आहे, त्याचं त्या फील्डमध्ये एज्युकेशन आहे की नाही, हे मॅटर करतं. तर तुमच्या तुम्ही मशीन बघितल्या, मशीन खूप चांगले आहेत. मशीन चांगले असण्याबरोबर म्हणजे गाडी चांगली असणे गरजेचं आहे, पण गाडीवरचा ड्रायव्हर इम्पॉर्टंट असतो. जसं अभिमन्यू आहे, अं, त्याने रेसिंगमध्ये ज्यावेळेस त्याकडे डुकाती आहे मला वाटतं ना, तर डुकाती सगळ्यांना मिळाली, पण ड्रायव्हर चांगला नसेल तर विन करणं पॉसिबल नसतं. तसं जिम सगळ्यांची तर आहे, पण जर ओनर चांगला नसेल, त्यातले ट्रेनर चांगले नसतील, तर तुमची बॉडी बनवणं पण पॉसिबल नसतं. सो सगळा तुम्हाला एवढा चान्स भेटला तो सोडू नका आणि सगळ्यांनी जॉईन करा, ही माझी विनंती आहे सगळ्यांना. सो हा माझा एक पार्ट संपला. दुसरा पार्ट, सगळ्यांची इच्छा असेल की मी टी शर्ट काढावा, वर्कआउटचं बॉडी दाखवावी, तर हे पॉसिबल नाही आहे. कारण विजयला मी अं, समोर आपले विजय जज आहेत. प्रत्येक body builder जो आहे त्याचा एक ऑफ सीझन असतो, ऑन सीझन असतो. काही लोक इंजुरीमधून सफर करत असतात, त्यामुळे वर्कआउट बंद असतो. वर्कआउट कॉम्पिटिशनचा वर्कआउट करणं आणि रेग्युलर फिटनेसचा वर्कआउट करणं यामध्ये खूप फरक असतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा साली माझा ॲक्सिडेंट झाला होता. त्यावेळेस माझे शोल्डर आणि चेस्ट मसल इंजुरी झाले होते. त्याच्या आधी दोन हजार बारा साली माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळेस माझा लेगचा मसल एक तुटला होता. तर ह्या इंजुरीनंतर पण मी मिस्टर वर्ल्ड कमबॅक करून गेलो होतो दोन हजार चौदा साली, पण पंधरा साली माझा परत ॲक्सिडेंट झाला आणि त्यावेळेस माझे दोन मसल इंजुरी झाले होते. सो मी आठ वर्ष प्रिपरेशन करत नाही आहे, कॉम्पिटिशन कुठलाही करत नाही आहे मी. पण अ, मी मला वाटतं लास्ट वीकमध्ये मी एक अ, टाकलं होतं चॅलेंज माझ्यासाठी की सोळा वीकमध्ये मी ट्राय करतो की कमबॅक करायचं, आणि तो आज पहिला दिवस चालू होईल. सो मी आज वर्कआउट सुरुवात पण इथूनच करणार आहे तुमच्या या जिममधूनच, कारण मी गेले आठ दिवस कोकणातच होतो. मी इथे अ, किशोर सोनसरकर सर जे आहेत त्यांच्या घरी पण गेलो होतो मी परवा, तो माझा व्हिडिओ पण पडलाय. तर ह्या ठिकाणी अ, माझं गेले आठ दिवस गेलेत आणि सुरुवात माझी इथूनच होते. सो आज पहिला दिवस असेल आणि अशा सोळा वीक नंतर मी परत इकडे येईल तर हंड्रेड पर्सेंट तुमच्याबरोबर मी शो करेल. कारण ही जी बॉडी तुम्हाला दिसते ही बॉडी माझी दोन हजार सतरा अठराची आहे. त्यावेळेस मी जस्ट फोटोशूटसाठी शूट केलं होतं आणि हे शूट माझं युकेमध्ये झालं होतं. तर त्यानंतर मला इंजुरी असल्यामुळे मला काय करता नाही आलं आणि लॉकडाऊनमध्ये बऱ्याच फायनान्शियल इश्यू झाले होते, बिझनेस सेट करण्यामध्ये सगळा टाईम गेला होता. सो चोवीस हे खूप चांगलं वर्ष आलं आहे, म्हणून तर हा योग जो घडला आहे की एक तारीख सोमवार आणि दोन हजार चोवीस, तर ह्या दिवशी मी बिगिनिंग करतोय. सो तुमचा सगळ्यांचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच मी लवकर रिकवर करेल. कॉम्पिटिशन नाही करणार, पण गेस्ट पोजिंग किंवा ज्या बाकीच्या गोष्टी असतात त्या नक्कीच करेल. पण सगळ्यांना माझी एक विनंती आहे की सगळ्यांच्याकडे मोबाईल असेल ना, मला फॉलो करताय का सगळे? इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती करताय का? काय चॅनलचं नाव आहे माझ्या?
माझे दोन चॅनल आहेत, एक आहे संग्राम चौगुले ग्लोबल चॅनल, त्याच्यावर साडेपाच लाख फॉलोअर्स आहेत, आणि एक माझं फिटनेस मराठी बाय संग्राम चौगुले आहे, जे हे माझ्या भावांसाठी काढले मी, कारण बऱ्याच ठिकाणी नॉलेजचा फरक पडतो. मला विजयला जर त्यावेळेस नॉलेज दिलं असं कुणी तर नक्कीच मला सगळे विचारतात की ऑलिम्पियाला का नाही गेला, तर त्याच्यामागची रिझन खूप जास्ती होती. आम्ही प्रत्येक वेळी फक्त सरांना फॉलो केलं, सरांना पण पुढच्या गोष्टी माहिती नव्हत्या. सो आम्ही काय करायचं की फेडरेशन जिकडे जातं तिकडे आम्ही जायचो, आणि त्यावेळेस ह्या गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या. आम्ही body building मी वडापाव खाऊन body building केलं. विजय ज्यावेळेस कॉम्पिटिशन करायचो मी वडापाव खात जिमला यायचो. विजय वगैरे मला वडापाव body builder म्हणायचे, त्यांना आठवतं काय मला माहिती नाही आहे. तर मी अशा गोष्टी करून माझी बॉडी बनवली होती, पण मी रनिंग चांगलं करायचो आणि माझा डाएट माहिती नव्हता, पण जे काय खायचो मी घरचं खायचो. आता घरी काही मिळतच नाही जेवण, आता आपल्याला सगळ्या ठिकाणी फक्त बाहेरचं खायला मिळतं. सो बॉडी आपली तेवढी चांगली होत नाही आहे. सो घरचं कोकणामध्ये खूप चांगलं आहे. फिश हा आमचा कॉम्पिटिशनचा डाएट असतो. तुमच्या इथं घरोघरी मला वाटतं फिश मिळतो. तो तीन टाईम तुम्ही फिश अँड राईस जरी खाल्ला आणि वर्कआउट केला इथे तरी तुमची बॉडी तीन ते चार महिन्यामध्ये चांगली होईल. body builder म्हणत नाही मी, बॉडी चांगली होईल. बॉडी बिल्डरचं टार्गेट जे असतं त्याच्यानंतर चालू होतं. सो आधी स्टार्टिंग करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर असाल, तुम्हाला नॉलेजची गरज असेल तर माझं जे चॅनल आहे मराठी फिटनेस मराठी बाय संग्राम चौगुले, ते फॉलो करा. मी आत्ता जसं बोलतोय तसंच मी माझी व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून तुम्हाला समजेल की काय वर्कआउट केला पाहिजे. बऱ्याच लोकांना बायसेप बनवायची आहे, ट्रायसेप बनवायचे आहेत, वर्कआउट माहिती नसतात, मसलची नावं फक्त माहिती असतात, यूट्यूब फॉलो करता तुम्ही, पण हत्तीचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे असतात. पण माझ्या चॅनलवरती माझे दोन्ही दात सेमच आहेत. मी जे स्वतः करतो ना तेच दाखवतोय, मी कुठल्याही एडिटिंग करत नाही माझ्या व्हिडिओमध्ये. सो ते फॉलो केलं तर तुम्हाला लवकर नॉलेज मिळेल डाएट, फिटनेस या सगळ्या गोष्टीचं, आणि तुमच्याकडे डेव्हलपमेंट होईल. सो ते फॉलो करा चॅनल माझं. मग असं त्यामुळे मला अर्निंग सोर्स असं का नाही आहे, अर्निंग माझं चांगलं आहे. आता माझ्या अठरा जिम आहेत फिजिक या नावाच्या. सो इंजिनिअरिंग मी फक्त एज्युकेशनसाठी केलं होतं आणि मी त्यानंतर या फील्डमध्ये पडलो आहे, आणि काही माझे पार्टनर पण खाली बसले तिकडे. सो मी कॉम्पिटिशन करता करता जिम चालू केल्या होत्या आणि आता फिजिक या नावाच्या अठरा जिम आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आणि माझं प्लॅन चाललाय पुढे की अराउंड माझं एक थाउजंड जिमचं प्लॅनिंग आहे की ज्याचं बजेट दहा लाखाच्या आत असेल. असे बरेच लोक आहेत की ज्यांना जिम टाकायचे पण त्याचं बजेट कमी असल्यामुळे त्यांना करता येत नाही. सो ह्या गोष्टीचं सुरुवात मी ह्या वर्षी करतोय. अजून एक सांगतोय की आजचा विनर आहे, मला काय कॉम्पिटिशन काहीच माहिती नव्हती. सो विनर जो असेल तर त्याला मी एक मंथली स्टॅक जो आहे माझ्या कंपनीचा तो माझ्याकडून गिफ्ट करेल त्याला. जो विनर असेल तर पेठ वडगावमध्ये माझी जिम आहे, तर मी जो माझ्या ॲथलीट लोकांना स्टॅक देतो, एक महिन्याचा स्टॅक, प्रोटीन असेल, प्री वर्कआउट असेल, विटॅमिन्स असतील, जे काय माझा स्टॅक ॲथलीट देतो मी, तो एक स्टॅक मी माझ्याकडून त्याला स्पॉन्सर करेल एका महिन्याचा.
आणि जो विनर होईल त्यांना अभिमन्यूला कॉन्टॅक्ट करू देत. आणि वडगाव इथून मला वाटतं लांब नाही आहे, कोल्हापूर सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. ठीक आहे, तर तेवढ्यासाठी तुम्हाला जावं लागेल फक्त तिकडं आणि तिथं जिममध्ये जाऊन तुम्ही तो स्टॅक घेऊ शकता. शरद माझा पार्टनर येत आहे, शरद माळी, तर तो भेटेल, मी अभिमन्यूला कॉन्टॅक्ट नंबर देईल. सो आजच्या माझ्याकडून जो विनर असेल त्याला माझ्याच ब्रँडचा, मसल कट न्यूट्रिशन माझा ब्रँड आहे, त्याचा एक स्टॅक मी देईल की जेणेकरून त्याचा काही तर सुरुवात होईल त्याची. आणि ते देताना मी सांगेल पण त्यांना की कुठल्या गोष्टी कशा खायच्या, कारण ते जास्त इम्पॉर्टंट असतं. सो जास्ती वेळ मला काढायचं नाही, कारण मागं body builder आहेत आणि आम्ही body building करताना आमची गडबड चालू होती वेईंगच्या वेळेस, ती मला वाटते मागं चालू असेल की कुठल्या ग्रुपमध्ये किती मुलं आहेत, कुठल्या ग्रुपमध्ये कमी मुलं आहेत, त्या ग्रुपमध्ये खेळलं पाहिजे की ॲटलिस्ट चौथा तर नंबर येईल. किशोरबरोबर आम्ही हीच चर्चा केली बरोबर की लोकांची इच्छा असते, पैशाचं कोण बघत नाही आहे, पण काय तर जाताना मेडल मिळालं पाहिजे, एवढं धडपड आम्ही करायचो. बऱ्याच वेळेस मी तर ती सांगू शकत नाही आहे, आम्ही काय केले ते सांगतो. वेट वाढवण्यासाठी आम्ही बऱ्याच वेळेस ट्रॅकसूटमध्ये दगड ठेवायचो वेईंगवर थांबायला, किंवा आमच्या मागे आमचा मित्र थांबायचा आणि तो मागून पुश करायचा आम्हाला की तुझं वेट वाढू दे, वेट कमी करायचं आणि मागून उचलायचे आम्हाला. सो आम्ही एकाच गाडीतून सगळे कॉम्पिटिशन केलेत आणि खूप एन्जॉय केलं आहे. पण आत्ताचे कॉम्पिटिशन ह्या एकमेकाला प्रतिस्पर्धी बघून एकमेक दुश्मन असल्यासारखे करतात, तर असं करू नका. स्टेज हे एका दिवसाचं असतं, तिथं जो एक दिवसाचा जिंकतो तो जिंकून जातो, बाकी सगळ्यांच्या मध्ये डोक्यात ते बसलं नाही पाहिजे की हा जिंकलाय, ह्याला काय तर झालं पाहिजे, मग माझा नंबर येईल. आम्ही असं कधी केलं नव्हतं, म्हणून आम्ही आत्ता पण मला बघत असाल, विजयला बघत असाल, आम्ही असं पोट सोडून थांबलेलो नाही आहे. बरेच body builder आत्ताचे बघितले तुम्ही तर तीन महिन्यात जिंकतात आणि चौथ्या महिन्यामध्ये त्यांना कळत नाही की यांनी कॉम्पिटिशन जिंकली होती. सो आम्ही असं नाही, आम्ही हार्डवर्क खूप केलं होतं. आत्ताच्या body builder शॉर्टकट पाहिजे, इमिजिएट बॉडी झाली पण असं वाटतंय, तर शॉर्टकटने कुठलीही गोष्ट होत नाही आहे. फिटनेस तुम्ही घेतलाय तर तुम्ही बघून प्रत्येक वेळेस फिट दिसला पाहिजे. सो अभिमन्यू पण फिट आहे आणि त्याचा आता जास्ती फोकस याच्यावर केला पाहिजे, कारण त्याची जर त्याला जर पोट वाढलं त्याचं, त्याच्या बॉडी फॅट वाढलं तर त्याच्याकडे येणारे स्टुडंट हे त्याचं ऐकणार नाही आहे. सो आपण ज्या फील्डमध्ये असो तसं आपण दिसलो पाहिजे. जसं तुम्ही माझ्याकडे बघून कळतो तुम्हाला की मी फिटनेसमधला आहे, नाव जरी माझं माहिती नसेल तर एवढं तर कळेल की मी जिमला जातो. सो body builder आणि पैलवानी अशी आयडेंटिटी आहे की त्यांना सांगायला लागत नाही तुम्ही काय करताय. आणि याचा हा जो ही जी गोष्ट आहे ही हार्डवर्कशिवाय मिळत नाही आहे. आणि आपण आपल्या फॅमिलीला हीच गोष्ट देतो की तुमचा मुलगा काय करतो, की माझा मुलगा बाबा स्पोर्ट्समध्ये आहे, समाधानाची गोष्ट असते, माझा मुलगा body builder आहे, माझे पप्पा माझ्या नेहमी माझ्या मागे चालतात मी पुढे असताना की माझ्याकडे किती लोक बघतात म्हणून. तर फॅमिलीला आपण हीच गोष्ट देऊ शकतो. आणि खूप सारा यंग क्राऊड आहे, मला वाटतं नव्वद टक्के यंग क्राऊड आहे. तुम्ही बॉडी बिल्डिंगसाठी जिम लावू शकता इथं बॉडी चांगली करण्यासाठी. जे काय थर्टी फायच्या वरचे आहेत त्यांच्यासाठी दोनशे पर्सेंट इम्पॉर्टंट आहे फिटनेस, कारण पस्तीस वर्ष जातात पैसे कमवण्यासाठी आणि तिथनं पुढची वर्ष जातात जे पैसे कमवलेत ते आपल्या फिटनेसवरती डॉक्टरांना देण्यासाठी. सो डॉक्टरांना देण्यापेक्षा तुम्ही जर जिम लावली तर जे तुम्ही डॉक्टरांना पैसे देता ते द्यायला लागणार नाही आहेत, कारण पस्तीस आणि चाळीस वर्षानंतर फिटनेसची गरज जास्ती असते, कारण आपण कुठल्याही ॲक्टिव्हिटी करत नाही आहे. सो जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांना मी welcome करतोय जिममध्ये, फ्रीमध्ये नाही आहे.
पण मी इन्व्हाइट करतोय की तुम्ही जिममध्ये या. आजच्या दिवशी घेतलेलं ॲडमिशन कदाचित अभिमन्यू त्यांना काही ऑफर पण देईल की जे आज ॲडमिशन घेतात. पण माझं इंटेन्शन एवढंच आहे की मॅक्सिमम लोकांनी जिम केली पाहिजे आणि स्वतःला फिट केलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही डिसाईड करा body builder व्हायचं आहे की क्रिकेट खेळायचं आहे, कुठला गेम खेळायचा आहे. सो जास्ती वेळ नाही घेता मी सगळ्यांना परत एकदा अभिमन्यू, त्याच्याबरोबर जे लोक असतील ते, त्यांची फॅमिली, सगळ्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि मला बोलायला खूप आवडतं, पण मागे body builder आहेत, मला वाटतं सकाळ दोन दिवस पाणी पिलं नसेल कदाचित त्यांनी. सो त्यांची पण मला माहिती आहे की ते काय करतात. सो त्यांचा वेळ न काढता मी माझं बोलणं इथंच थांबवतो. आणि परत एकदा thank you so much Abhimanyu मला इथं बोलल्याबद्दल. आणि एवढा सगळं रिस्पेक्ट, हा हा रिस्पेक्ट आमचा आहे ॲक्च्युली. समोर जितके लोक आहेत तेवढं आम्हाला जास्ती मोटिवेशन मिळतं. आणि मला पण सुरुवात आजपासून करायची आहे, तुझ्या इथूनच सुरुवात होईल माझी वर्कआउटची परत. सो परत एकदा सगळ्यांना thank you so much आणि love you all, take care. आणि फिटनेस is first priority. तुम्ही फिट असाल तर सगळ्या गोष्टी करू शकता. So thank you, thank you so much.
Thank you very much, sir.